तुमचं ते पुस्तकाचं वर ठेवू का जाऊ द्या कटर?
हा
पुस्तक वर ठेवू का कटर घालून?
काय चाललंय नक्की आतमध्ये?
हा
आतमध्ये काय चाललंय घरात?
घरात चाललंय वजन लावायचं.
होय,
मग काय आता पावसाने भिजतंय ना, टिपका आले तरी आपलं साधा आधी गॅस.
काकू लावलं का नाही बिराड तुम्ही?
नाही लावलं बाबा, तर व्हायचं आवळा राहिलं माझं.
होय, झाकलंय का?
बोल
हा
झाकले झाकले आता. पाऊस येतोय टिपी टिपी.
हा
दैन केली पावसाने फार आपली.
तर जरा आता पाऊस येतोय,
काय पाहिजे ना त्याला?
हा, त्याला हे पाहिजे ना.
बारीक बारीक पाऊस येतोय, सगळं आपले बिराड भिजून जाईल.
आवळा घेतली ना बुवा, वजन लावायचं आवळा.
तर मग एक कागद वर टाकून घेतला, बिराडावरून उतरवतानाच पाऊस सुरू झाला होता.
आता त्याचं काय कोण मालक घेवाय त्या पावसाचं.
तर बाणाई आपलं मस्त बाकी बिराड लावून घेतली. हे माचुळी आधी खाली टाकून घेतली, म्हणजे लय मोठा जर पूर झाला तर ह्याच्या खालनं पाणी जाईल, ह्यासाठी लोखंडी माचुळी असती.
रात झाली का काय रात आली आती आता बघा येऊन भिजून जात अख्खं. ते काहीच नाही.
तर आधी दुसऱ्या ठिकाणी बिराड पाडायला सुरुवात केली होती आणि नंतर मग इथं आणलं बिराड, कारण तो जागा जरा थोडा पटला नाही, आवडला नाही, काय त्यांनी डाल घे कोण तिकडं चालवते.
पांढरं कागद वर टाकलं.
आमचं पण दुसऱ्या ठिकाणी पाडलं होतं, नंतर ह्या ठिकाणी आणलं. होय आहे.
हवं हवं ते काय तिकडे पाडलं, पुन्हा आले तिथनं इथं आणलं.
तर पाऊस आल्याच्या नंतर लय दायना होती, आपलं सगळं काम भरून चिरगुट भिजून जातं, त्यासाठी मग कागद असल्यावर जरा बरा पडतो. गोड्यावर पण आपण बिराडला त्या टायमाला ह्यो कागद सपरी टाकायला लागतो, छोटं छोटं कागद इथं हे टाकायला लागतात, म्हणजे आपलं बिराड चालू पावसात पण भिजत नाही.
ते बी कंच्या तरी
तर आता आयचं आणि बाणायचं चाललंय, बिराड लावून घ्यायचं. आता जरा उघडलाय पाऊस, पाऊस येत होता म्हणून झाकून ठेवलं होतं. म्हणलं लय जोरात येतोय वाटतं.
हो ना, घाबरलो होतं, घाबरलो कसं एकदा वजन लावून झाल्यावर नाही काय काय. त्या दिवशी नाही होय, असंच घेऊन आलो ते डबड, तसंच घेऊन आलो डबड.
हा होय.
हो
तर आज बाण आहे आता थोडं कोंबड्यासाठी दाणं काढते. काय काढायची?
बाजरी हिरबड आलं नाहीत आता त्या राती कवा डाललेल्या सोडल्याच नव्हत्या अजून त्यांना.
होय, बाण आहे आता कोठाऱ्यातून दाणं काढते. भिजला असता कोठारा.
पाऊस नाही ना आला बेजाशा.
सागाचा ट्रॅक्टर का सरळ वर बिराडा चढतोय काय?
मग चढतो ना,
हा नाही नाही राव, ट्रॅक्टर दिसतोय वरच जातोय बिराडा.
चढतो ना बाळा वर.
टायली पाहती म्हणजे बिराड आलाच होय त्यात.
गिअर लय जोरात टाकतोय.
होय टायली असते तर.
हा हा मग काय रे बाळा, मोर शिंगरून माग गोड, मोर गोड माग शिंगरू असतं त्याला म्हणजे जमलं असं नाही होत. आता त्या कोंबड्याला बी लय दाणं लागतात माहिती आहे.
असं कोठाऱ्यातून धान्य काढलं जातात, बाजरी ज्वारी गहू.
बऱ्याच कोंबड्या आहेत 10-15, 10-15 कोंबड्या आहेत.
हा तीन कोठारे आहेत ना,
काय हा गावाचं ज्वारीचं तांदळाचं असं लागतेच शिवाय.
बाजऱ्या ज्वारीचं गव्हाचं. हा तांदळाचा कोठारा, चौथा कोठारा पण असेल नाही का?
त्यात ठेवलं म्हणजे असं आता वजाखाली लागून राहिल्या टेन्शन नाही ना भिजायचं सत्य.
हे दरवाजा असतो. <laughs> काय त्याला म्हणायचं, तोंड टाकायचं ना.
पण कोंबड्याची बघा कशी तुरमडी नुसत्या बोलवाय वार त्यांना. य य य य य य य य य सगळे आहेत का? आय चला पाण्याला. अरे नाही पाऊस आता नाही यायचं, चला.
नाही बरोबर, पालच देऊन घे, पालच देऊन घे, नाही परत आल्या बिल्या.
हा कुठं पाऊस येतो होय आता? आई घरला की आता त्यो त्याने केली मजा व्हायचं आपली मजा बी केली पाहिजे.
हा
पाऊस मग तो मजा करायला नसतो मग काय ना. आता वाटेला वाडा वाट मजलीला म्हणल्या डाणूनच ठेवायला लागतात त्यांना. ती सवय नाही, सवय लागल्या मग शिरतात. आता चला पाण्याला.
तर आता पाणी शोधायला लागेल, सरपंच शोधायला लागेल, गाव नवीन नवीन, लोक नवीन, सर्वेला ॲडजस्ट करून घ्यायला लागतं.
नवीन गावाला संसार खपवायचा
हा
का नाही सागर? सागर आता केळी खातो या.
आता पाण्याला कुठं
आता गावात तिथं पाण्याचं नाही नक्की. आता इकडे तिकडे जायचं भेटन तिथं आणायचं. सागर येतोय तू एक खांडा घेऊन. आवा आता इकडं जाऊ वरती असं त्या तिकडं
कुठं पाणी मिळाले माहिती नसतं.
खालती जायचं. नजीक कंच आहे नजीक वर लागलं नजीक वाटतंय. चला.
अगं मिळेल पाणी झाडाच्या याने नर्सरी मुळे.
हा नर्सली आहे तिकडे. तेव्हा त्या तिला पांढरी टाकी हाय पण तिला वाट नाही जायला. त्या तिकडे एक दिसती काय. चला.
तर आता आम्ही पाणी घेऊन आलो. इथं जरा पॉली हाऊसमध्ये पाणी भेटलं तर मी वाय जरा कणकणा पुढं आलो. मी दोन या पाण्याच्या डबके घेऊन आलो. या गंगोबाईने पण एक दोड आणली आणि त्या बारक्या दिदाने एक बादली आणली. असं आपल्याला पाणी आणण्यासाठी लय वन वन करायला लागते, पाणी पण भेटत नाही काय काय ठिकाणी. सागर पण गडी ट्रॅक्टर खेळतोय.
जड डबडी लय माझ्या बी हातात होतं तरी तो आहे ना.
लय जड एक एक 80 लिटराचे डबडे.
अजून एक तेवढीच खेप आणायला लागणार आम्हाला, तेव्हा ते पाणी भरून होईल.
कोंबड्या पण मस्त पाहिजे पाणी पित रे.
पिणार ना त्या बी ताणलेल्या बिचाऱ्या दाना पाणी.
स्वयंपाक पाणी करायचा सरपण आईने गोळा केले.
आत्याची पण लय मदत आहे मांदाळे.
थांबा मी तोडतो. दमला आला ना,
दम लागला.
तोडतो मी. आपाची मिठी गेली, ते आपा घेऊन आलं. मेंढरा कुठं आला आपा? हो
काय करायचं आता, पियाचं पाणी गावाला पियाला कुठं जायचं गावात.
आता हे जरा आम्ही पाणी नदीचं आणलं या, म्हणजे नदीचं पाणी पाईपलाईन आहे, नदीचं पाणी काही पित नाही. आता मला कुठंतरी चांगलं पाणी जाऊन आणावं लागेल सगळ्यांसाठी. आता काय करायचे, पाणी कांजी आणले, आईने सरपण पण आणलं, चुलीला दगडी. तर आता बाणाने घेतली चूल पेटून आणि आता चहा ठेवून घ्यायचा.
दिवसभर काम केल्यानंतर माणसाला कटाळा येतो, आळूस येतो. मग चहा प्यायल्याच्या नंतर तो कटाळा आळूस जातो.
आणि मग तिथनं पुढं दुसऱ्या स्वयंपाकाची तयारी चहा केल्याच्या नंतर आपलं संध्याकाळचं बी तसंच आणि सकाळचं पण तसंच. पहिला चहा करायचा आणि मग दुसऱ्या कामाला लागायचं. चहा प्यायला या, चहा प्यायला या, या आता या झाला या.
काकूनी व्हायचं सरपण काटू गोळा करून आणलं.
हा त्या एकच वडी आहे बाई.
पाणी कांजी काकूला लांब लांब आणाया जावं लागतं.
पाणी एकटीने आणायचं, सरपण एकटीने आणायचं, वज एकटीनेच पाडायचं. दाजी बघ चहा नाही झाला नका येऊ. झाला नाही, झाला नाही.
बाप्पो चराय कसं काय गावलं?
पाणी कुठलं प्यायला काय?
हो
काय काय बिताडाला बोलतय.
हा होय
या चहा प्यायला राहू द्या कोकरं, मग मी चहा पिऊन जा.
डाल घेत असं डाल घेत
या इकडं खाली बसून पेवायचं. उभ्या गावाने आल्यावाने नका करू, नाही मिंड्या जात पुढं. फुगल्या तर मिंड्या मग उभ्या राहिल्यात फुगून आता.
बाणाई आम्हाला बनवून देते चहा, पर बाणाई चहा पित नाही. होय बाणाई?
हा
हा
मग काय त्याला होतंय? आता बारक्या ताटल्या काय गावानात कुठं एखादी जाकणं आपली कुठं बाताव कुठं बिराडाव कालवान दिलं की तिकडं गेलेले असतात. आता या मोठाल्या ताटल्यानी द्यायचा चाललाय.
बापूने एक दोन तीन फुरक्यातच मारला काय? <laughs> होय कसा काय चहा होता? बरा होता ना? हा बापूची मेंढर इथं जवळ चालतंय तर बापू कोकरी बघायला आला होता. तर मग मस्त बाकी चहा पिलो आम्ही.
नाही ते थोडे थोडं जात झालं.
काकू पण आता चहा घ्यायला आल्या. आपल्याला चहा केलता का नाही?
नाही
अरे मी हाक मारित
हा
ते गेलं ना कवाच कवा करायचं
होती पण मी मग
कुठे गेला आपा?
दवाखान्यात.
दवाखान्यात गेलं.
अरे अरे आपल्याला एक बरं वाटाना, बरं दिवस झाला आपल्याला एक बरं वाटाना.
काय करावं काय
त्या दिवशी नेलो होतो मी दवाखान्यामध्ये वडगावला.
फरकच पडा ना काय.
मागाशिवाय जरा काकू पावसाने दहीनच केली ना आपली बिराड गोडाऊन खाली घेताना.
काय बाबा ते आला बी नाही बघा बघा लय
काय जळा येऊन
बदा बदा आल्या असता मग आपलं झाली असती परवड,
आला तर मग
दहीन चांगलीच झाली, जेवण नसेल पाणी नसेल.
दैन नाही खाली लगेच पाणी शिरलं असतं,
हा
हा
परवडच झाली असती मग.
लगेच पाणी शिरलं असतं खाल्लं बिराडात.
बिराडच भिजला तर सगळंच झालं असतं मग.
म्हणून सकाळ वाडा जर उठायचं म्हणलं ना, सकाळची बिराड लवकर लादली का म्हणजे काय होतं, येरवळे आपली जाऊन आता का ना पाणी सरपण आणलं ना.
आपण येडं घातलं त्याच्यामुळे त्यात टाइम गेला आपला. लादूच तर
काकू तुम्हाला एकट्याला कसं काय जमते का बिराडाचं?
उरलोट होत असं ना त्याला
काकूला रे उरलट होते.
नाही तरी घालू लागतात करू लागतात ना, तिला
हा
अरे आका बिराड घालू लागतोय शिदा रोज.
कुठलं उरकत. हा वडायचं नाही इथं आल्यावरच व्हायचा.
हा
रोज अर्चना बाणाई आय काकूला मदत करतात.
हा
<laughs> काकू म्हणजे अजून लय काम करते.
मला एवढं उरकतोय बाबा, मग ते बिरा ठेवलं असतं का?
काकूचा निमा वाडा कोकणाला राहिला आहे.
एवढं आहे एवढी तरीच मला व्हायना दुखणीच आता कंबार नुसती दुखती माझी वाट.
वा आमदार पण आडवा आला. वा मेंढरा गेलो होतो मोर. ते कोकरे मिळायला लागले. बापू आडव बरोबर ज्या ज्या त्याच्या आया त्यांना घेणार. हो
भाकरी चालल्या तर कोकरी मिळत नाही.
होय
मिळवा मिळवा.
बाणा चाललाय मस्त बाकी स्वयंपाक. इकडं आता कोकरे मिळते ते लागते खांड वाड्यात मस्त बाकी चारून आणले मेंढर. काय क्वालिटीचं बनवलं मग आज?
कोरड्यात बनवल्या कोबू कांदा होता आणि त्याच्यात बटाटा चिरून 2-4 घातलं आणि ते अर्धा कोबू कांदा असं दोन्हीच मिळून बनवलं.
अगदी जोरात दणकून बाणाच्या भाकरी चालली ताई. आणि कालवण पण बनवले बाणाने.
अरे काय आमदारा वरनं उड्या मारतो.
<laughs> तर आता लागते ते सवसांची मेंढर वाड्यावर बेराडावर आणगला सागर पण आहे. कोकर जाऊन मिळलं होय कोकर?
मिळलं ना कोकरा, मिळलं पाहिजे ना लवकर.
आ
कोकरा लवकर मिळते.
लांबवर आलं ना कोकर?
कोकरा काय इकडंच आलं.
हे मेंढरा कोणी आता आपल्या हातामध्ये काहीतरी सरपण फाटा आणायला लागतो आपल्या बायांना. गार लागते का अर्चना?
नाही नाही लागत.
होय सागर, ए सागर, ए
सागरला काय खोकला.
सागरच्या ट्रॅक्टरवर राखा बिराड आणला आम्ही. वा आता कोंबड्या पण ते आपले घर शोधायला लागली. सागर
वत त्याच्यावर वत टायरा वत.
पण असा कुत्र्याला खाय घालतोच.
खाऊ दे खाऊ दे, पर तेरा खाऊ दे, मग ह्याला घालाय तेरा खाऊ दे.
खाऊ दे बाबा खाऊ दे.
आणि.
तर बाणाच्या पण मस्त बाकी चालले आहे बाजरीच्या भाकरी. कालन पण करून घेतला बाणाने दिसा उजाडा. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.